नमस्कार वाईटी फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. शारदीय नवरात्र सुरू आहे पहा. शारदीय नवरात्र ललित पंचमी निमित्त आज आपण पिंपरीला वैष्णोदेवीच्या दर्शनाला निघालेलो आहोत. आता पिंपरीला वैष्णोदेवीला कसं जायचं हे मी तुम्हाला थोडं थोडं टप्प्याटप्प्याने सांगतच राहील. इथून म्हणजे मी आता धायरीत आहे, आता इथून आपल्याला स्वारगेटला जायचं आहे आणि स्वारगेटवरून आपल्याला पिंपरीला जायचं आहे. आता स्वारगेटवरून पिंपरीला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला स्वारगेटला गेल्यावरती सांगेल. तिथून वैष्णोदेवीच्या मंदिरामध्ये कसं जायचं ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेवढं जेवढं मला ब्लॉग शूट करणं शक्य होईल तेवढा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर वायटी फॅमिली, या शारदीय नवरात्रानिमित्त तुम्ही पण माझ्यासोबत पिंपरीला वैष्णोदेवीला दर्शनाला चला. मी खरं ट्रेडिशनल ड्रेस घालणार होते, पण लांबचा प्रवास आहे त्याच्यामुळे कॅज्युअल टॉप आणि ही जीन्स अशा पद्धतीने घातलेला आहे. तर चालतं तिथे काही हरकत नाहीये, फक्त टी शर्ट टी शर्ट्स वगैरे शर्ट्स टी शर्ट्स वगैरे तिथे चालत नाही, पण हे असा ड्रेस चालू शकतो. तर निघाला माझं तर संपूर्ण आवरून झालेलं आहे. कॅब सुद्धा बुक झालेली आहे आपली स्वारगेटला जाण्यासाठी, कारण पण भरपूर आहे. त्यासाठी त्यासाठी ना असं
पॅक बांधून जायचं आहे. तसंही ऊन असो किंवा नसो, मी असंच पूर्णपणे डोकं तोंड असं पूर्णपणे कवर करून जाते.
पॅक करून जायचं. आता चला तुम्ही पण माझ्यासोबत दर्शनाला चला, let's go.
दोन कॅब आणि दोन ॲटो ऑनलाईन बुकिंगच्या पूर्णपणे कॅन्सल केल्या, कारण एवढा उशीर होत होता, लेट होत होतं यायला, त्यामुळे मी त्या दोन्ही कॅब आणि ॲटो कॅन्सल केल्या. त्याच्यानंतर तिसरी कॅब फायनली बुक झालेली आहे आता आणि आता आपण निघालेलो आहोत स्वारगेटला. तुम्हाला पण माझ्यासोबत वैष्णोदेवीचं दर्शन घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आणि आजच्या या आपल्या शारदीय नवरात्र वैष्णोदेवी दर्शन पिंपरी या ब्लॉगला सुरुवात करते. आपण आता धायरेश्वर मंदिराच्या इथे आलेलो आहोत आणि थोडं पुढे बसस्टॉप आहे धायरेश्वर मंदिराचा. धायरेश्वर मंदिराचा माझ्या घरापासून ते धायरेश्वर मंदिराच्या बसस्टॉपपर्यंत यायला पंधरा मिनटं सहज लागतात. दहा मिनटं जर फास्ट आलं तर दहा मिनटात येतं, जर हळूहळू आलं तर पंधरा मिनटामध्ये येतं. आणि इथे जो साईडला दिसत आहे ना, इथे सोमवारचा असा मार्केट भरतो, बाजार भरतो. पहा तुम्हाला बसेस वगैरे इथे सर्व लागलेल्या दिसतील. इथून स्वारगेटला जायला बसेस भरपूर आहेत. इथून स्वारगेटला आपण सहज जातो. म्हणजे एक पंधरा पंधरा वीस वीस मिनिटांनी इथून स्वारगेटला जायला बसेस अवेलेबल आहेत.
आता आपण स्वारगेट मेट्रो स्टेशनला आलेलो आहोत. पाठीमागे इथे मेट्रो स्टेशन आहे स्वारगेटचं आणि जो पहिला मेन स्टॉप होता ना स्वारगेटचा तिथेच आहे मेट्रो स्टेशन स्वारगेटचं. तर झालं, आता आपण आतमध्ये जाऊया.
स्वारगेट डेपोचा जो मेन बस स्टॉप आहे तिथेच स्वारगेट मेट्रो स्टेशन आहे पहा. इथूनच पी सी एम सीला मेट्रो जाते.
जिथे बस स्टँड आहे, स्वारगेट बस लागतात तिथेच आहे मेट्रो स्टेशन. हा, आपण आलेलो आहोत आता मेट्रो स्टेशनला स्वारगेटला.
मेट्रो स्टेशनचं काम आहे ना, हे जेवढं जरुरी आहे ना तेवढंच त्यांनी पूर्ण केलेलं आहे. अजून बाकीचा जो एरिया आहे ते तिथले काम सुरू आहे मेट्रो स्टेशनचं अजून. तर पहा वाय टी फॅमिली, हे आहे Swargate Pune metro station. Swargate Pune metro station हे भूमी अंतर्गत असं हे स्वारगेट पुणे मेट्रो स्टेशन आहे. आता आपण तिकीट काढणार आहोत.
तिकीट काढूयात आपण. आपण असं ए टी एम तर्फे ए टी एमचं तिकीट काढलेलं आहे. आता इथून ग्राउंड फ्लोअरला जायचं.
पी सी एम सीला जाण्यासाठी तीस रुपये तिकीट आहे मेट्रोचं.
इलेक्ट्रिक स्टेअरसुद्धा आहे.
मेट्रोची सर्व माहिती इथे दिलेली आहे. परत साईडला नकाशासुद्धा दिलेला आहे की मेट्रो कुठे कुठून कुठे जाते, कोणकोणत्या स्टॉपला थांबते, ही सर्व माहिती या नकाशांमध्ये दिलेली आहे. हा रूट दाखवलेला आहे पहा मेट्रो स्टेशनचा. समोर दिसत असेल तुम्हाला हा रूट आपल्याला पाहायला मिळतो मेट्रो स्टेशनचा, मेट्रो कुठून कुठे जाते ते.
असा नकाशा दिलेला आहे तिथे की कुठून कसं जायचं आहे तिथे नकाशा दिलेला आहे. आता आपण जिन्याने चाललेलो आहोत. स्टेअर पण आहेत अशा. मला भीती वाटते स्टेअरने, इलेक्ट्रिक स्टेअरने <laughs> जाण्याची का कुणास ठाऊक, म्हणून मी आपली जिन्याने चढ उतर करते.
मा माझ्या पाठीमागे जो काचेचे सर्व दरवाजे दिसत आहे ना, तिथे त्याच्या पाठीमागेच मेट्रोचं स्टेशन आहे, मेट्रोचं रूळ आहे. आणि जे पलीकडे दिसत आहे तिथे सुद्धा मेट्रोचं रूळ आहे.
मेट्रो येते दाखव.
माझ्या पाठीमागे जो तुम्ही पाहायला मिळत असेल तुम्हाला, हे आपल्याला इथून पी सी एम सीला जाण्यासाठी हा समोरचा जो रूट आहे तो आहे आणि जो पाठीमागे तुम्ही पाहिला तो पी सी एम सीवरून स्वारगेटला येण्यासाठी जो रूट आहे हा पी सी एम सीला जाण्यासाठी रूट आहे.
या साईडला मेट्रो आहे.
खूप पॉश असं हे मेट्रो स्टेशन केलेलं आहे. असंच्या असंच पॉश अगदी राहावं कायम हीच अपेक्षा करते मी करांकडून. मेट्रो आपल्याला मिळालेली आहे पहा. मेट्रो ही Swargate to P C M C जाते. अशा पद्धतीने आतून ही सर्व मेट्रो आहे.
P C M C metro स्टेशनवरून ॲटो के केलेली आहे. आता वैष्णोदेवी मंदिराच्या इथे आपण तिथे जाणार आहोत. चालत जायला वीस वीस मिनटं लागतात आणि वीस पंचवीस मिनटं लागतात. ॲटोनी दहा मिनटात पोहोचून जातात.
आपण वैष्णोदेवी मंदिराच्या इथे आलेलो आहोत. तुम्हाला सर्व सगळीकडे असं मंडप वगैरे दिसत असेल.
पोहोचलोय आता आपण वैष्णोदेवीला. गर्दी भरपूर आहे.
गर्दी अशी फारशी नाही आहे गर्दी, पण अशी जास्तीची अशी गर्दी नाही आहे. तर पहा, फायनली आपण वैष्णोदेवी मंदिराच्या इथे आलेलो आहोत. आता आपण चुनरी, नारळ वगैरे सर्व पूजेचं साहित्य घेणार आहोत. लेनमध्ये आता आपण उभे आहोत. जास्त अशी रांग नाही आहे पहा दर्शनाची, थोडीशीच अशी रांग आहे दर्शनाची. अर्ध्या पाऊण तासात सहज आपलं दर्शन होऊन जाईल वैष्णोदेवीचं. जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी इथे शूट करेन आणि तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करेन. वैष्णोदेवीच्या बाहेरचं हे सर्व दृश्य आहे पहा. म्हणजे जिथं रांगा वगैरे लागतात ना तिथलं हे दृश्य आहे. आता हे तुम्ही पाहत असाल, हे वैष्णोदेवीच्या मंदिरात आतमध्ये जाण्यासाठी इथे साईडला आहे ना असं तळं आहे पहा. ह्या तळ्यामध्ये ह्या सर्व शिळा आहेत. इथे आहे ना असं मानलं जातं, हे पाणी जे आहे ना या पाण्यामध्ये कॉइन्स टाकल्याने आपले जे मनोकामना असतात त्या मनोकामना सर्व पूर्ण होतात असं मानलं जातं पहा. म्हणून इथे सर्वजण फुलं, कोणी कॉइन्स टाकून आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या मागत असतात.
नदी थोडी आहे, पाणी आहे, ते पाणी चमरामध्ये काहीतरी टाकलेलं तिथे पैपानं पाणी सोडेल त्या दगडावर का त्याला उडून पडले ना बाकी.
वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी इथून एंट्रन्स आहे पहा. हे मंदिर आहे. इथे अशा लाईन्स रांगा वगैरे लागतात आणि खूप अशा रांगा असतात, पण आज एवढ्या रांगा नाही आहेत, जास्त कमी रांग आहे, म्हणजे सिंगल अशी रांग केलेली आहे वैष्णोदेवीच्या दर्शनाला जाण्यासाठी. समोर तुम्ही पाहत असाल ज्या स्त्रिया, ज्या लेडीज अशा गाभाऱ्यामध्ये आतमध्ये जात आहेत, ह्या गाभाऱ्यातून, ह्या पाण्यातून आतमध्ये गाभाऱ्यातून वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जावं लागतं पहा. आपण पण ह्या गाभाऱ्यातूनच छान असा थंड पाण्यातून आपण वैष्णोदेवीच्या दर्शनाला जाणार आहोत.
वैष्णोदेवीचं आता दर्शन झालेलं आहे. आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. जेवढा ब्लॉग शूट करण्याची परवानगी दिली तेवढाच ब्लॉग मी तिथला तो शूट करून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर पहा, हा सर्व परिसर दिसत आहे ना, हा सर्व परिसर P C M C metro स्टेशनचा हा सर्व परिसर आहे. आजूबाजूचा पी सी एम सीचा हा सर्व परिसर आहे. इथे पी सी एम सी कार्यालय आहे.
वैष्णोदेवीचं दर्शन घेऊन झालंय आपलं. तिथं शूट नाही केलं.
हेच P C M C मेट्रो स्टेशन आहे पहा.
आता आपण परत चाललोय घरी. तर आता तिकीट काढायचं आणि आपला परतीचा प्रवास सुरू. आता इथून स्वारगेटला जायला किती वेळ लागतो ते पाहूयात आपण.
Is going to enter platform.
आपण तिकीट काढलं आहे, हे पहा, स्वारगेटचं तिकीट काढलेलं आहे. आता स्वारगेटला आपण जाणार आहोत.
हे P C M C metro station आहे. समोरून तुम्हाला दिसत असेल मेट्रो येते. ही मेट्रो जी येते ना, ही स्वारगेटवरून पी सी एम सीला मेट्रो येते. आणि
अजिबात गर्दी जास्त नाही आहे. जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूटिंग करून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे हा ब्लॉग. आता इथून स्वारगेटला आपल्याला अर्धा पाऊण तास, बघू आता किती वेळ लागतो ते. येताना मी टायमिंग नाही पाहिला किती लागतो वेळ ते, पण आता जाताना बघूयात आपण स्वारगेटला जायला किती वेळ लागतो. मला असं वाटतं अर्ध्या तासात आपण पोहोचूया स्वारगेटला. आणि स्वारगेटवरून मग इथून धायरीवरून आपण सरळ ॲटो बुक करून आपण घरी जाणार आहोत, कारण बसचा प्रवास मला आता शक्यतो सहन होत नाही. बस किंवा रिक्षा ज्या असतात ना, मला ते सहन होत नाही. माझा चेहरा किती सुजलाय बघा. बस किंवा रिक्षा मला अजिबात सहन होत नाही. ताप असं लागतो मला बस वगैरे, वगैरे पण चालू चालू होतं. तर आता खूप चाललंय. जवळजवळ वैष्णोदेवीच्या मंदिर, वैष्णोदेवी मंदिरापासून ते इथपर्यंत P C M P C M सीपर्यंत चालत यावं लागतं. तिथून एकही रिक्षा मिळत नाही, एकही रिक्षा मिळत नाही. मी तुम्हाला सजेस्ट करेल की जर चालत यायला जवळजवळ वीस पंचवीस मिनटं लागतात आणि तिथूनच डायरेक्टली रिक्षा केली ना तर बेटर पडेल वैष्णोदेवी मंदिरापासून. नाहीतर मग नंतर तिथून पुढे निघाला तर मग एकतर पुणा स्टेशनला तुम्ही येता, पुणा स्टेशन सॉरी टू से पिंपरी स्टेशनला येता आणि पिंपरी स्टेशनवरून मग तिथपर्यंत यायला पी सी एम सी मेट्रोपर्यंत यायला रिक्षा अवेलेबल नाही. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तर रिक्षाने किंवा बस रिक्षा वगैरे मिळतात
कृपया ध्यान दें। स्वारगेट की ट्रेन प्लेटफॉर्म नंबर एक पर आ रही है।
चला, आपली मेट्रो येते आहे, दाखवतो मी.
कृपया पीली लाइन के।
इथून आपली मेट्रो येणार आलेली आहे.
बसल्याशिवाय ते विचारताय आम्ही आता म्हणत त्यांना ते नजर लागते आपल्याला.
P C P C M सीवरून स्वारगेटला यायला पूर्णपणे पस्तीस मिनटं लागतात. पहा, पस्तीस मिनटात आपण स्वारगेटला आलेलो आहोत. इथं फर्स्ट फ्लोअर.
तर चला वायटी फॅमिली, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.